मी कन्नड शहरामध्ये दे देखील मुस्लिम कॅन्डिडेट नगर अध्यक्ष पदाला उभा केला होता ते शिवसेनेच्या नंतर रेस लावताना सुद्धा घोडा चांगलाच पाहिजे ना त्याच्यामुळे थकलेला किंवा मागे राहिलेल्या घोड्याला सोडून देतो का आपण त्या ठिकाणी शक्य असेल तिथे आम्ही मैत्रीपूर्ण लढू आणि जिथं शक्य नसेल तिथं स्वभावा लढावं लागेल अशा पद्धतीचे कुत्रे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन

लक्ष्मीकांत मंडळी यांच्या साक्षीनं आज या ठिकाणी राष्ट्रवादी कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे सर्वप्रथम दीपावलीच्या निमित्तानं सर्व बंधू आणि भगिनींना माझ्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा दिले चांगला आहे की आज दोन कार्यालयाचं उद्घाटन मध्ये होते एक मरखेल्ला व्यंकटराव पाटील गोजेगावकर आणि एक शहरामध्ये याचा आता उद्घाटन झालेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठ्या प्रमाणामध्ये आता झेप घेतोय नांदेड जिल्ह्यातला नंबर एक चा पक्ष म्हणून येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी राहील असा विश्वास मला आणि माझ्या सर्व नेते मंडळीच्या मन मनामध्ये निश्चित आहे उद्याच्या पंचवीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री आगामी अजितदादा पवार साहेब प्रदेशाचे अध्यक्ष खासदार सुनील तपकरे साहेब माजी मंत्री नवाब मलिक साहेब अन्य मान्यवर या ठिकाणी पक्ष प्रवेश होण्याच्या निमित्तानं येत आहे आपण जर यापूर्वी बघितलं तर आदरणीय दादांचा तीन वेळेसचा प्रवास किंवा तीन वेळेसचे दौरे नांदेड जिल्ह्यामध्ये आले त्यामध्ये पहिल्यांदा माजी आमदार मोहनराजे आंबर्डे आणि इतर मान्यवरांचा प्रवेश झाला त्यानंतर आदरणीय खदगावकर साहेब माझे आमदार आमचे सहकारी प्रकाशजी पोकरणा आणि त्यांच्यासोबत शेकडो पदाधिकाऱ्यांचा प्रवेश त्या ठिकाणी झाला त्यानंतर <laughs> चव्हाणवाडीला जो कार्यक्रम झाला तेव्हा शेषरावजी चव्हाण आणि त्या परिसरातील सगळी मंडळी मोठ्या संख्येनं आहे याशिवाय माझे आमदार अविनाशरावजी घाटे सुभाषरावजी साबणे व्यंकटरावजी पाटील भोजेगावकर यांचे वेगवेगळ्या स्तरावर प्रवेश कुठं कोणता मुंबईत झाला कोणता शिर्डीला झाला आणि त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात आवक वाढलेली आहे अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलेली सगळी नेते मंडळी ने आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वात आदरणीय ने तटकरे साहेबांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करते आणि त्यांचं स्वागत करणं हे माझं निश्चितपणानं काम आहे किंवा येणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांच त्या ठिकाणी स्वागत कि जिले का नेतृत्व किया आज भी राष्ट्रवादी का नेतृत्व कर रहे नेतृत्व में हम सब लोग भागदौड कर हैं आने वाले समय में नगर पालिका के अध्यक्ष माजी अध्यक्ष दक्षिण सहकर पदमवार हमारे सहयोगी बालाजीराव टेका और अन्य सारे पदाधिकारी दादा के उपस्थिति में प्रवेश करने जा रहे हैं तो ये दिया था का है, तो समविचारी तो पक्षा सोब युति कर राष्ट्रवादी कांग्रेस तैयार है इतर पक्षासोबत युती करण्याचा प्रश्न निर्माण होत नाही आणि राहिला पक्ष सोहळावर निवडणुका लढवण्याचा आपण बघितलं की तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असतील तर आदरणीय आदित्यदा पवार साहेब यांनी त्यांच्या झालेल्या पक्षाच्या वेगवेगळ्या बैठकामध्ये ज्या ठिकाणी शक्य असेल तिथे आम्ही मैत्रीपूर्ण लढू जेथ शक्य नसेल तिथं सोहळा लढावं लागेल अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत याच्यातून काय संदेश घ्यायचे असं होणारच आहे ना ते जेव्हा पक्षांतर होते तेव्हा कुठल्या ना कुठल्या पक्षातले लोक कुठल्या पक्षात जातात नवे लिहिणारे कार्यकर्ते हे फार कमी प्रमाणात राहतात त्याच्यामुळं यांची जा नाळ राष्ट्रवादी काँग्रेसशी जोडली आहे आणि त्याच्यामुळं मोठ्या पवार साहेबांकडून छोट्या पवार साहेबांकडे एवढाच सुरुवात लक्ष्मीबाई लक्ष्मी साहेबांनी हेतूखाली जे नगरसेवक होते माजी नगरसेवक संपूर्ण नगरसेवक तुमच्या याच्यामध्ये पक्षामध्ये आले यायचं राहिले असतील तरी त्यांच्याशी संपर्क चालू आहे माझ्या सरावर मी बोलतो खरगावकर साहेबांच्या सरावर केमने साहेबांच्या सरावर ते बोलतायत कदमवर सहकारी प्रयत्न करतायत त्याच्यामुळे राहिलेल्या लोकांना देखील आम्ही विनंती करून आमच्याकडे येण्याचा प्रयत्न एक निवडणुकीमध्ये आपण रेसचा घोडा आधी आपण रेस रेस कोर्स मध्ये गेल्याच्या नंतर रेस लावताना सुद्धा घोडा चांगलाच पाहिजे ना त्याच्यामुळे थकलेला किंवा मागे राहिलेल्या घोड्याला सोडून देतो का आपण त्यांचा पण सन्मान केला जाईल माझ्या येण्याच्या पूर्वी जे राष्ट्रवादी दादांच्या नेतृत्वात जेव्हा राष्ट्रवादी सुरू झाली तेव्हाच्या काळात जे कोणी असतील त्यांचाही सन्मान केला जाईल राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नवीन जुने भेदभाव न करता सगळ्यांचा सन्मान करण्याची जबाबदारी आमची आता आम्ही अर्ज आणखी मागवले नाही आजचे सगळे कार्यक्रम झाल्यावर आमच्या प्रमुख मंडळीशी चर्चा होईल परंतु माझ्याकडे येणारा वर्ग आहे खदगावकर साहेबाकडे जाणारा वर्ग आहे आमचे अन्य सगळे माजी आमदार महोदय आहेत पक्षाचे अध्यक्ष आहेत तिकडे शिवराज पाटील घोटाळकर आहेत तिकडं बाळासाहेब आहेत त्यामुळं ज्याला जे सोयीचं वाटते तिकडे जाऊन ते मागणी करतायत पण शेवटी आम्ही सगळेजण बसून एकत्रितपणाला निर्णय घेणार आहोत फाइनल हो गया अभी हमने अप्लीकेशन मंगाए नहीं तो जो एक कार्यकर्ता है आगे आ सकता है उसका स्वागत है और हमने जब अभी एप्लीकेशन मंगाएंगे उसके बाद हम लोग बैठेंगे उसके बाद डिसाइड करेंगे प्रोसीजर होती है पार्टी की वो प्रोसीजर चीजेंगे नहीं क्या भाजपा उनके पार्टी का मैं क्या

आणि त्या ठिकाणी ते नसेल तर आम्ही शासकीय ज्या समित्या आहेत अनेक महामंडळ आहे शासकीय समित्यामध्ये वाटा ठरलेला आहे भारतीय जनता पक्षाने किती घ्यायच्या शिवसेनेने किती घ्यायच्या आणि राष्ट्रवादीने किती घ्यायच्या त्याच्यामुळे प्राधान्यानं जी जुनी मंडळी आहे त्यानं आम्ही त्या समितीवर घेतो तो मैं क्या बोला आपको तो जो लोग हमसे मिले नहीं हम उनको मिलेंगे रिक्वेस्ट करेंगे दूसरा क्या हम उनका सम्मान देने के लिए उनको बात करेंगे और वो आ गए तो उनका स्वागत है तो, तो त्याच्यावर मान्य अजितदादा पवार साहेबांनी अजितदादा पवार साहेबांनी अतिशय चांगल्या भाषेमध्ये त्यांना समज दिलेले आहे ते माझे सहयोगी आमदार आहेत परंतु नेत्याने एक त्या एका प्रकरणावर बोलल्यावर मी परत त्याच्यावर प्रतिक्रिया देणं मला वाटते उचित शहरामध्ये मुस्लिम समाजाचे सतरा ते अठरा हजार मतदान आहे आजपर्यंत आम्हाला त्यांच्याकडून एक नाराजी, नाराजी द्यावे अशी त्यांची एक जनतेच्या मनातून एक भावना आहे पुढे येणाऱ्या कार्यकर्त्याला नेहमी संधी दिली पाहिजे मी जेव्हा लोकसभेचा सदस्य होतो त्याच्या अगोदर जेव्हा निवडणुका नगरपालिकेच्या झाल्या मी कन्नड शहरामध्ये देखील मुस्लिम कॅन्डिडेट नगराध्यक्ष पदाला उभा केला होता शिवसेनेच्या शे नाव शेवटी हो। लोकांची काही इच्छा आहे आणि मुस्लिम समाज असेल दलित समाज असेल बहुजन समाज असेल या सगळ्या समाजाचा सन्मान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये केला आपण जर उदाहरण बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला विधान परिषदेच्या दोन जागा आल्या त्यातली एक जागा मुस्लिम समाजाला दिली हजीदाराने मित्रिशभाई नाईकवाड्यांना नवाब मलिक साहेबांची कन्या जी आमची भगिनी आहे सना मलिक ती आता विधानसभेत आमच्या सोबत काम करते कॅबिनेट मंत्रीपद दिलेलं आहे दलित समाजामध्ये अण्णा बनसोडे साहेबांना विधानसभेचं उपाध्यक्ष केलेलं आहे कमी संख्येमध्ये सगळ्या समाजाला कसं घेऊन जावं नरहरी झिरवळ साहेबांना मंत्री केलेलं आहे हे सगळ्या समाजाला भुजबळ साहेब आहे सगळ्या समाजाला प्रतिनिधित्व देण्याचं काम इतर कुठलाही जातीवाद महाराष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाही आहे ते ओबीसी पहिल्यांदा शिकलेलं आहे आता जे कमी झालेले आहेत जे खानवेळी चौघांचं कमी झालेलं त्यापैकी पुरुषांचं आपल्या पक्षावर प्रवेश झालेलं आहे पुरुषांच्या प्रवेशावरती आपण स्त्रियांना उदारी देणार का आपण समाधा म्हणजे समता दिस जेव्हा विचार करतो जेव्हा आमच्याकडे प्रवेश करतात तेव्हा आम्ही विनंती करून प्रवेश करून घेतो दोन्ही नाण्याच्या एक बाजू आहे तेव्हा आमची पण त्यांच्या पण काही अपेक्षा असतील त्यांची पण आमच्याकडून काही अपेक्षा असते त्याच्यामुळं आता आम्ही प्रवेश देणार मी दिले असतील खरगावकर साहेबांनी दिले असतील उद्या दादांच्या नेतृत्वात प्रवेश होतील त्या सगळ्यांना आम्ही एकत्रित बसू आणि त्याच्यातून कोणाला उमेदवारी द्यायची हा मार्ग माझ असावा लागेल ना पुरुषाला प्रवेश दिला तर काय झाला आता तुम्ही एक ऐकून घ्या जेव्हा माझी मुलगी जिल्हा परिषदेला उभा होती उभा राहील माझी मुलगी म्हणून किंवा कार्यकर्ता म्हणून राहिला एखाद्या नेत्याची किंवा एखाद्या कार्यकर्त्याची पत्नी उभा राहू नये असं कुठे नाही ना परंतु आम्ही सगळ्याला विश्वासात घेऊन सगळ्यांनी सांगितलं की हा उमेदवार योग्य यांना विचार केला पाहिजे त्याचा विचार होईल आम्ही तशा पद्धतीचा शिफारस करू परत एकदा निपवाळीच्या आपला सुद्धा शुभेच्छा आणि सर्व जनतेला शुभेच्छा